हाय मंडळी, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? Khuspe Sarkar ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे आमच्या सातारी पद्धतीने मटन. तर हे बघा, इथे मी मटन आणलं आहे, त्याला हळद मीठ लावून ठेवलं आहे. मी असं 5 मिनटं ठेवून दिलं होतं. तर इथे घेतला आहे मी बारीक चिरलेला कांदा. तर इथे मी मसाल्याचं वाटण करणार आहे, तर त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते तुम्हाला. तर इथे घेतलं आहे मी सुकं खोबरं, इथे घेतलं आहे लसूण, इथे घेतलं आहे अद्रक, इथे घेतली आहे कोथिंबीर, इथे उभा कांदा चिरून घेतला आहे मी. तर हे 2 कांदे इथे उभे चिरून घेतले आहेत अशाच प्रकारे. इथे बघा, आमचा घरगुती मसाला, लाल मिरची पावडर घेतली आहे, गरम मसाला घेतला आहे, इथे थोडेसे सफेद तीळ घेतले आहेत. ते सफेद तीळ मी भाजून वाटणार आहे. तर अशा प्रकारे हे साहित्य मी इथे रेसिपी बनवण्यासाठी घेतलं आहे. तर चला रेसिपी कंटिन्यू ठेवा. हे बघा, मी हे मटण कुकरमध्ये शिजवणार आहे. तर इथे मी कुकर घेतला आहे, त्यामध्ये कांदा भाजायला टाकला आहे. तर अशाच प्रमाणे तुम्ही इथे बघू शकता. तर कुकरमध्ये मी हे मटण अगोदर शिजवून घेणार आहे, वाफवून घेणार आहे हळद मिठाच्या पाण्यामध्ये. तर इथे मी गरम पाणी करून ठेवलं आहे. तर गरम पाणी मी ह्याला वापरणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कांदा असा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर मटणाच्या ह्याला चांगला कांदा भरपूर असेल ना तर मटण टेस्टी लागतं. तर कांदा भरपूर घेतला आहे मी. तर हे बघा, अशा प्रकारे आपला कांदा भाजत आला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण घालूया तेल. बघा, अशा प्रकारे इथे आपला कांदा चांगला तेलामध्ये भाजला आहे. तर चांगला असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा, इथे मी हळद मीठ लावून इथे मटण ठेवलं होतं. तर मी अगोदर चांगलं असं स्वच्छ धुवून घेतलं होतं. तर आपण आता कांदा चांगला भाजलेला आहे. तर हे मटण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. हे चांगलं जराशी हलवून घेऊया. 5 मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे कमी गॅसवरती. ह्याला मिठाचं पाणी सुटत तोपर्यंत आपण हे झाकून ठेवूया. नंतर ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतून आपण ह्याच्या कुकरच्या 4 शिट्ट्या काढूया. तर हे बघा, 5 मिनिटं असं मी झाकण ठेवून असं जराशी वाफलून घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता गरम पाणी ओतून घेते.
शिजण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथे एक टोप असा गरम पाणी ओतला आहे. तर ह्याच्या आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, इथे मी खोबरं, उभा चिरलेला कांदा, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण इथे घेतला आहे. तर आपल्याला आपण हे सगळं असं भाजून घेणार आहे आणि सफेद तीळ थोडेसे असे भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे मी तवा ठेवलेला आहे. तर आपण ह्याच्यावरती कांदा भाजायला टाकूया. हे बघा, इथे मी कांदा भाजायला टाकला आहे. तर ह्याला चांगला असा लालसर असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा, इथे कांदा आपला चांगला भाजलेला आहे. हे बघा, कांदा चांगला भाजलेला आहे. तर आपण ह्याला काढून घेऊया आणि खोबरं भाजायला घेऊया. तर हे बघा, इथे मी खोबरं भाजायला घेतलं आहे. तर खोबरं पण आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रमाणे आपल्याला हे खोबरं असं भाजायचं आहे चांगलं. झालेली आहे. बघा, इथे खोबरं चांगलं असं भाजलेलं आहे. तर त्यामध्ये मी लसूण आणि अद्रक आणि कोथिंबीर भाजायला थोडीशी टाकणार आहे, त्यामुळे चव अशी चांगली येते. हे बघा, इथे मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण आणि अद्रक इथे भाजायला टाकला आहे. मी थोडंसं ह्याच्यामध्ये भाजून घेणार आहे अशा प्रकारे. त्याचप्रमाणे मी ह्याच्यामध्ये सफेद तीळ पण टाकले आहेत. तर हा मसाला मी सगळा असा एकत्र असं भाजून घेणार आहे चांगला. सफेद तीळ पण ह्याच्यामध्ये टाकले आहेत, तर ते पण चांगले आपले भाजून निघतील. तर ह्याच्यामध्ये मी सफेद तीळ टाकले आहेत. बघा, इथे आपलं खोबरं, कांदा, अद्रक, कोथिंबीर, लसूण, सफेद तीळ इथे असे चांगले भाजून झाले आहेत. तर आपण हे आता बारीक करून घेऊया. हे बघा, आपलं हे वाटण चांगलं असं बारीक झालेलं आहे, तयार झालेलं आहे. तर इकडे कुकरच्या शिट्ट्या पण आपल्या 3-4 झालेल्या आहेत. तर आपण हे थंड करायला ठेवूया आणि नंतर आपण कालवण फोडणीला देऊया. इथे मटण पण आपलं चांगलं असं शिजलेलं आहे. तर ह्याचं आपण ना सुक्कं बनवणार आहे आणि हे आळणी रस्सा आहे, हे मिठाचं हळदीचं पाणी आहे हे आळणी. तर ह्याचा आपण तिखट रस्सा बनवणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे इथे हे मटण आपण त्याचं सुक्कं बनवणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी एक टोप घेतला आहे, तो पण आपला असा चांगला गरम झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया.
तर मला हवं असं मी ह्याच्यामध्ये तेल टाकून घेत आहे. तर तुम्हाला हवं असं तुम्ही त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ शकता. तर टोप आपला चांगला गरम झालेला होता, तेल पण आपलं लगेच तापलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण एक एक मसाला घालायला घेऊया. इथे थोडंसं असं मसाल्याचा थोडासा तडका देणार आहे चांगला असा. तर हे बघा, हे हळदीचं पाणी ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं असं ह्याच्यामध्ये असा तडका दिलेला आहे, म्हणजे कलर आपला कालवणाला छान येतो. तर ह्याच्यामध्ये मी खोबरं लसूण त्याचं वाटण घालणार आहे. त्यातला अर्धा मी रश्श्यासाठी घालणार आहे आणि अर्धा सुकं मटण बनवण्यासाठी ठेवणार आहे. हे बघा, इथे अशा प्रकारे आपल्याला तेल सुटतोपर्यंत हा मसाला चांगला असा खोबऱ्याचा असा भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे बघू शकता, इथे मस्तपैकी असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. तर चांगला आपला भाजून घ्यायचा आहे मसाला. ह्याच्यात मी थोडंसं इथे मसाल्यामध्ये हे मिठाचं पाणी थोडंसं टाकते, म्हणजे आपले मसाले करपणार नाहीत. तर अशा प्रकारे मी इथे थोडंसं असं पाणी घालून घेतलं आहे मसाल्यामध्ये, म्हणजे मसाला आपला करपणार नाही. मसाला पण असा आपल्याला चांगला असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, आपलं खोबऱ्याचा मसाला चांगला असा भाजून झाला आहे. तर ह्याच्यामध्ये मी गरम मसाला, लाल मिरची पावडर थोडीशी आणि आमचा घरगुती घाटी मसाला ह्याच्यामध्ये टाकणार आहे. हे बघा, मी अशा प्रकारे इथे आमचा घरगुती मसाला, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला ह्याच्यामध्ये टाकला आहे. तर कलर पण बघा किती खूप सुंदर असा लाल असा आलेला आहे. तर इथे बघू शकता, तर मसाल्याला पण आपल्याला चांगलं तेल सुटलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मसाला चांगला असा भाजून झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण, तर हे बघा, अशा प्रकारे आपला मसाला चांगला असा भाजलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण हे आळणी हे वतून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे मी इथे मिठाचं आणि हळदीचं पाणी, मटण शिजवलेलं मी ह्याच्यामध्ये आळणी पाणी ओतून घेतलं आहे. तर कलर पण बघा किती खूप असा सुंदर आलेला आहे आपल्या कालवणाला. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी असं ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर मला हवा असा मी रस्सा ह्याच्यामध्ये बनवत आहे, तर तुम्हाला जेवढा रस्सा हवा तेवढा तुम्ही बनवू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे मी इथे रस्सा बनवला आहे.
तर हे बघा, सुक्कं मटण बनवण्यासाठी मी इथे कढई घेतली आहे. ह्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तर तेल पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर जे आपण मटणाच्या रस्स्याला आपण मसाले घेतले होते तेच मी मसाले ह्याच्यामध्ये वापरणार आहे सुक्कं मटण बनवण्यासाठी. तर ही बघा आहे आमचा घरगुती मसाला, ही लाल मिरची पावडर आणि हे गरम मसाला घेतला आहे मी इथे. तर आपण थोडेसे ह्याच्यामध्ये मसाला टाकून घेऊया. हे खोबरं आणि लसूणचा मसाला आहे, वाटण आहे हे. तर हे पण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर हे बघा, ह्याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर, आमचा थोडासा घरगुती मसाला हे टाकला आहे. तर तुम्हाला तिखट जसं हवं तसं तुम्ही ह्याच्यामध्ये मसाले टाकू शकता. तर हे बघा, इथे आपला हा मसाला पण असा चांगला भाजलेला आहे. तर हे आपण मटण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर हे आपल्याला असं सुक्कं मटण बनवायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे इथे मी सुक्कं मटण असं बनवणार आहे. ह्याला पण असा कलर असा छान असा लालसर आलेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही. तर ह्याला आपल्याला असं 5 मिनिटं असं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर अशाप्रमाणे मी इथे सुक्कं मटण बनवलं आहे. हे बघा, इथे मटणाचा रस्सा पण आपला उकळायला लागलेला आहे. ह्याला बघा, कालवणाला छान असा लालसर कलर आला आहे, चांगली तर्री आलेली आहे. तर ह्याच्याबरोबर बाजरीची भाकरी हा खूप टेस्टी लागते मटणाबरोबर. तर ह्याच्यासोबत बाजरीची भाकरी बनवणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे इथे आपले कालवण मटणाचं उकळत आहे. हे बघा, आपलं इथे सुक्कं मटण पण असं रेडी झालेलं आहे. तर ह्याच्यावरून कोथिंबीर आपण घालून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे ह्याला पण कलर असा चांगला मस्त आलेला आहे. चांगली तेल सुटलं आहे आपल्या मटणाला. तर हे बघा, इथे बघू शकता. हे बघा, मी असे वरून इथे कोथिंबीर घालून घेत आहे. तर आपलं मटण असं सुक्कं रेडी झालेलं आहे. ह्याच्यावरून कोथिंबीर घालून घेतली आहे. हे बघा, त्याचप्रमाणे मी इथे मटणाच्या रश्श्यामध्ये पण वरून कोथिंबीर घातली आहे. तर मटणाचा रस्सा पण आपला रेडी झालेला आहे. तर अशा प्रकारे मटणाची रेसिपी रेडी झालेली आहे. तर कशी वाटली मटण रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघा, मटनचं ताट रेडी आहे. तर इथे बघू शकता, इथे सुकं मटण आहे, इथे मटणाचा रस्सा आहे, इथे बाजरीची भाकरी आहे आणि इथे कांदा आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.